नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना कल्याण उपशहर संघटक विलास मामा रंदवे यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. अंधेरी व्यापारी मित्र मंडळ कार्याध्यक्ष विलास मामा रंदवे लोकप्रिय समाजसेवक यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने केक कापून करण्यात आली आणि या क्षणाला साक्षीदार राहण्यासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान आणि आनंद हेच विलास मामा रंदवे यांच्या कार्याचं जिवंत उदाहरण होतं. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजोपयोगी उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आले. दिवसभर त्यांच्या कार्यालयात विविध उपक्रम राबवले गेले आणि काही आरोग्यविषयक, काही सामाजिक, तर काही गरजूंना मदतीचे हात देणे. लोकांचे सुखदुःख हेच आपले कर्तव्य या तत्त्वावर काम करणारे विलास मामा रंदवे हे आजही कोणत्या प्रसंगात सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाला अशी उत्स्फूर्त गर्दी झाली, जणू काही हा वाढदिवस नव्हेच तर एक सामाजिक उत्सवच झाला होता. या मंचावरून विलास मामा रंदवे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदैव अशीच लोकांची साथ लाभो हीच प्रार्थना. तसेच या कार्यक्रमात प्रसंगी विशेष म्हणजे आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र युवा सेना वैभव भोईर व आजी माजी नगरसेवक, सामाजिक, शैक्षणिक, मेडिकल, उद्योजक, समाजसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय बोलशील?
आंबिवली परिसरातील एक नाव आहे रंदवे मामा. रंदवे मामांनी ज्या आंबिवली पश्चिममध्ये जी सामाजिक कार्य केलेले आहेत, राजकारणापलीकडे जर यांचं रिलेशन असेल, सर्व पक्षाची जी लोकं आहेत, पूर्वी त्यांनी राष्ट्रवादीत काम केलेलं आहे, बी जे पीत काम केलं, आता शिवसेनेत काम करतात, पण एक असा एकमेव आंबिवलीत व्यक्ती आहे तर त्याच्याकडे सर्व पक्षातील लोकं येऊन त्यांच्याकडनं काम करून घेतात. आज आमदार साहेबांची निकटवर्ती आहे, दुर्योधन पाटील यांच्या निकटवर्ती आहेत आणि या तमाम उत्तर भारतीयांचे लाडके मामा आहेत ते. या अशा रंदवे मामांचा आज वाढदिवस आहे. तमाम तुम्ही आता बघू शकता, हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी वाढदिवसाला आलेले आहेत. त्यांना आमच्या शिवसेना शाखेकडनं वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा विलास रंदवे मामा उपशहर संघटक, अशीच आमची एक ताकद, माझी सुद्धा एक ताकद आहे रंदवे मामा म्हणून. यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या भगव्या शुभेच्छा. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.